सोलापूर महानगरपालिका आयुक्त आणि पालिकेतील कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीनिमित्त इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांना भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकाधिक वेतन श्रेणीत स्थानापन्न पदोन्नती मिळाल्याबद्दल इच्छा भगवंताची मित्रपरिवाराचे मार्गदर्शक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष KISAN JADHAV यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसंच झोन क्रमांक सहाचे नवनियुक्त झेडो तथा सहाय्यक आयुक्त सारिका मगर यांचाही सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान नगर अभियंता विभागातील नवनिर्मित पदोन्नती झालेले सहाय्यक अभियंता सलीम बक्षी, मुन्ना तळीखेडे, अविनाश कांबळे, रियाज सिद्दीकी तसंच विद्युत विभागातील कोल्हे आणि गायधनकर या कर्मचाऱ्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर सचिन अंगडीकर, महादेव राठोड, माणिक कांबळे, वसंत कांबळे आदींची उपस्थिती होती.